नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण एक कन्सेप्ट पाहणार आहोत. कन्सेप्ट खूप सोपा आहे. त्यानुसार तुम्ही काय करू शकता की दररोजच्या तुमच्या वापरातल्या वाक्यरचना तुम्ही बनवू शकता. बघा, प्रिपोजिशन घेऊन त्याच्या पुढे तुम्हाला काय करायचंय, वर्बचं म्हणजे वर्बला तुम्हाला काय करायचंय, I N G form लावायचे. बघा, आता आधी प्रिपोजिशन म्हणजे नेमकं काय समजून घ्या. प्रिपोजिशन म्हणजे काय की शब्दयोगी अव्यय. शब्दयोगी अव्यय काय करतात की शब्दांना जोडतात. बघा, प्रिपोजिशन अव्यय म्हणजे प्रिपोजिशन म्हणजे काय की शब्दयोगी अव्यय म्हणजेच शब्दांना जोडणारे शब्द म्हणजेच काय, प्रिपोजिशन्स. ओके, आता वाक्यांना जोडणारे म्हणजे दोन वाक्यांना जोडणारे शब्द म्हणजेच काय, कंजंक्शन. बघा, आज आपल्याला पाहायचंय काय, प्रिपोजिशन प्लस वर्ब आणि त्याला I N G. बघा, प्रिपोजिशनचा मी अर्थ सांगितलाय. आता हे I N G कुठल्या ह्याला लावायचं ते बघा. बघा, क्रियापदाचे दोन तीन फॉर्म असतात. पहिला आहे टू गो, नंतर आहे वेंट आणि नंतर आहे गॉन. हे तीन फॉर्म आहेत, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. तुम्हाला काय करायचंय, इथनं टू काढायचंय, हे पण काढायचंय, हे पण काढायचंय. फक्त तुम्हाला ह्या फॉर्मला त्याला तुम्हाला काय करायचंय, I N G form लावायचे. बघा, तुम्ही एखादं प्रिपोजिशन घेतलं, जसं की बघा, तू कागद कापून कात्री बोधट केली आहे. काय, तू कागद कापून कात्री बोधट केली आहे म्हणजेच you have blunted the scissor scissors by cutting by cutting paper by cutting papers. म्हणजे हे बाय काय आहे तुमचं, प्रिपोजिशन आहे. इथं बायचा अर्थ काय होतो, ने. बघा, कापून, बाय कटिंग म्हणजे काय, कापून, बाय टेलिंग म्हणजे सांगून, बाय सिंगिंग गाऊन, बाय टीचिंग शिकवून, है की नाही. बघा, you have blunted the scissors by cutting papers म्हणजे तू कागद कापून कात्री बोधट केली आहे. ओके, त्यानंतरची वाक्यरचना पहा. त्यानंतर काय, मुलांनी टेबलावर उड्या मारून टेबल मोडून टाकला आहे. म्हणजे मुलांनी टेबलावर उड्या मारून काय केले, टेबल मोडून टाकला आहे. म्हणजेच मुलांना काय म्हणणार आपण, चिल्ड्रन. चिल्ड्रन, बघा, चाइल्ड हे एक वचन आहे आणि त्याचं अनेक वचन काय आहे, चिल्ड्रन. म्हणजे children have broken broken the table by jumping on it.
काय? बाय जम्पिंग ऑन it म्हणजे टेबलावर उड्या मारून मुलांनी टेबल तोडून टाकलेला आहे. काय? बाय जम्पिंग म्हणजे उड्या मारून. हा लक्षात बघा, इथं तुम्हाला काय करायचंय, क्रियापदाचं मूळ रूप घेऊन त्याला I N G लावायचे आणि ते पण कधी, जेव्हा हे तुमचं प्रिपोजिशन असेल त्याच्यानंतर वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं. ही रचना बघून घ्या, याने तुम्ही भरपूर वाक्यरचना बनवू शकता तुमच्या रोजच्या वापरातले. त्या वाक्यरचना वाटलं तर तुम्ही लिहून घ्या, सराव करा आणि याचे अजून डेरिव्हेटिव्ह बनवा आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्ही वापरा. ओके, त्याच्यानंतरचं बघा वाक्यरचना. त्याने बोलण्यापूर्वी क्षणभर विचार केला. काय? त्याने बोलण्यापूर्वी क्षणभर विचार केला म्हणजेच काय बघा, he thought he thought for a moment moment before before speaking before speaking. आता बघा, बिफोरचे दोन अर्थ होतात. पहिला अर्थ आहे तुमचा पूर्वी आणि दुसरा अर्थ आहे याचा समोर. काय? पहिला अर्थ आहे काय? पूर्वी आणि दुसरा अर्थ आहे समोर. आता इथं अर्थ काय घ्यायचा आहे? He thought म्हणजे त्याने विचार केला, फॉर अ मोमेंट म्हणजे एक क्षणभर विचार केला, बिफोर म्हणजे बोलण्यापूर्वी, म्हणजे बिफोर स्पीकिंग म्हणजे काय? बोलण्यापूर्वी. आता ह्याचा दुसरा एक अर्थ काय होतो? समोर. आता ते कसं वापरायचं? He stood before the shop म्हणजे तो दुकानासमोर उभा राहिला. म्हणजे इथं समोर हे अर्थाने आपण इथं वापरलेलं आहे. पण इथं काय केलंय आपण, क्रियापदानंतर काय केलंय, सॉरी प्रिपोजिशन नंतर काय केलंय, क्रियापदाचं पहिलं रूप घेऊन त्याला I N G लावलेलं आहे. हा लक्षात. आता त्यानंतरची वाक्यरचना पहा. हा लक्षात आलं तुमच्या कन्सेप्ट? ओके, बघा त्याच्यानंतरचे जवळपास दहा लोक जळून मेले. काय? जवळपास दहा लोक जळून मेले म्हणजे काय? Ten people died died by burning. बघा रोजच्या वापरातली वाक्यरचना बर्निंग म्हणजे, सॉरी इथं तुमचं अबाउट राहिलं. अबाउटचा अर्थ काय एक तुम्हाला माहिती आहे की बद्दल, विषय, पण इथं अर्थ काय लावलेला आपण? जवळपास किंवा सुमारे. सुमारे दहा लोक जळून मेली किंवा जवळपास दहा लोक जळून मेली. आता इथं तुम्हाला सुटेबल आहे कुठलं? जवळपास. जवळपास दहा लोक जळून मेली. त्याच्यानंतर पहा, जोखीम घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. म्हणजे रिस्क घेतल्याशिवाय तुम्ही जीवनात यशस्वी होऊ शकत नाही. बघा त्याची वाक्यरचना, you can't You can't succeed in life without without taking a risk. Risk म्हणजे काय? जोखीम. सक्सीड म्हणजे काय? यशस्वी होणे. विदाउट म्हणजे काय? घेतल्याशिवाय, म्हणजे शिवाय त्याचा अर्थ आहे. टेकिंग म्हणजे काय? घेतल्याशिवाय तुम्ही आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकत नाही. काय? जोखीम. हा लक्षात. त्याच्यानंतर जे वाक्यरचना पहा, विदाउट हे काय आहे तुमचं प्रिपोजिशन, त्याच्यानंतर तुम्ही टेकिंग घेतलं तर काय अर्थ होईल? विदाउट टेकिंग म्हणजे घेतल्याशिवाय, विदाउट ब्रिंगिंग आणल्याशिवाय, विदाउट टीचिंग शिकवल्याशिवाय, है की नाही? बघा भरपूर तुम्ही डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. आता त्यानंतरची वाक्यरचना पहा, खूप सोपी आहे. फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. काय? फुटबॉल खेळताना त्याचा पाय मोडला. बघा, he broke his leg by sorry he broke his leg while playing football. म्हणजेच while playing म्हणजे काय? खेळताना. इथं whileचा अर्थ काय झालं? कुठली तरी आपण गोष्ट करतोय, है की नाही? मग त्यावेळेस आपण अं, म्हणजे बघा खेळताना, जाताना आपण म्हणतो ना की तू जाताना मला आवाज दे, म्हणजे मार्केटमध्ये जाताना तू मला आवाज दे, while going to market you call me, है की नाही? बघा while playing म्हणजे काय? खेळताना. while speaking म्हणजे बोलताना. बघा बोलताना तो अडखळतो, है की नाही? तो लिहिताना अं, बडबड करतो, बरोबर? म्हणजे लिहिताना, खाताना, बसताना असं ज्यावेळेस म्हणायचं त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं? वाईल, आणि त्याच्या पुढे वर्बचं फर्स्ट फॉर्म घ्यायचं. वाईल गोईंग जाताना, वाईल कमिंग येताना, है की नाही? येताना मला तू आवाज दे, है की नाही? येताना मला बोलव, while coming you call me, किंवा जाताना तू माझ्या घरी ये, while going to market you come to my home, है की नाही? असं तुम्ही बरेच वाक्यरचना वाईलच्या बनवू शकता. त्याच्यानंतर बघा, तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला खूप वाईट वाटतं. बघा खूप दुःख वाटतं, म्हणजेच I feel I feel sorry, I feel very sorry, I feel very sorry about forgetting your birthday.
your birthday. About, अबाउटचे बघा दोन अर्थ होतात. पहिला पहा बद्दल, दुसरा अर्थ आहे आपण आताच मगाशी पाहिला जवळपास, तिसरा अर्थ आहे सुमारे, विषयी पण होतो, च्या विषयी, आहे की नाही. मी तुझा वाढदिवस विसरल्याबद्दल मला दुःख वाटतं. ओके, आलं लक्षात. त्याच्यानंतरची वाक्यरचना पहा, खूप सोपं आहे. बघा, काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाही. काय? काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाही. बघा, सिन्स इटिंग, इथं काय वापरायचंय? Since eating that food last night, comma, I am not feeling well. I am not, इथं वेलचा अर्थ काय? बरं वाटणं आहे. अजून एक अर्थ होतो वेल म्हणजे काय? विहीर. आलं लक्षात. Since eating that food last night I am not feeling well, म्हणजे काल रात्री ते अन्न खाल्ल्यापासून मला बरं वाटत नाहीये. बघा त्याच्यानंतरची वाक्यरचना, मी दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. काय? मी दुसरी कार विकत घेण्याचा विचार करत आहे. I am thinking, बघा I am, मी विचार करत, I am thinking, काय? I am thinking of buying another car, म्हणजे मी दुसरी गाडी विकत घेण्याचा. बघा चा आलं तर काय वापरायचंय? ऑफ, आणि पासून म्हणलं तर काय? सिन्स. म्हणजे बघा ऑफ इटिंग म्हणजे खाण्याचा, ऑफ टीचिंग म्हणजे शिकवण्याचा, म्हणजे मी शिकवण्याचा विचार करत आहे. I am thinking of teaching poor people, म्हणजे मी गरीब लोकांना शिकवण्याचा विचार करत आहे. ओके, इथं ऑफचा अर्थ काय झालाय? चा. वेळेवर न आल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो किंवा मी दिलगीर आहे, म्हणजे काय? I am sorry for not coming on time. बघा I am sorry for not coming on time, म्हणजे मी वेळेवर न आल्याबद्दल दिलगीर आहे किंवा मी सॉरी बोलतोय, आहे की नाही, म्हणजे मला खेद होतोय. तिथे जाण्यात मला रस नाही. बघा I am not interested इन तिथे जाण्यात म्हणजेच काय? In going there. Interested म्हणजे काय? रस. I am not I am not interested in going there म्हणजे मला तिथं जाण्यात काही रस नाहीये किंवा रस नाहीये. त्याच्यानंतर बघा, आता निघण्याबद्दल तुझा काय विचार आहे, म्हणजे हे लेक्चर संपवण्याबद्दल तुमचा काय विचार आहे, म्हणजे what about leaving now. काय? What about leaving now म्हणजे आता निघण्याबद्दल तुझा विचार काय आहे. लक्षात आलं लक्षात? बघा, ह्याच्यामध्ये काय केलं आपण, प्रिपोजिशन प्लस वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला I N G वापरून काय केलं आपण, वाक्यरचना बनवल्यात. यांचे डेरिव्हेटिव्ह भरपूर बनवा, सराव करा आणि काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.